नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण छान अशी paneerbhurji करणार आहे. जे कोणी अंडा भुर्जी खात नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर paneerbhurji एकदम हॉटेल स्टाईल करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकचा पेस्ट, कोथिंबीर आणि पनीर हे बारीक करून घेतलेलं आहे, हातानेच केलेलं आहे. तुम्ही हवं तर किसणीने सुद्धा करू शकता. तेल टाकून घेतलेलं आहे, कमी जास्त करू शकता तुम्ही तेल. आणि तेलाला छान असं तापू द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे 2 मोठाल्या आकाराचे कांदे. आणि कांद्यालासुद्धा आपल्याला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा ना जोपर्यंत सॉफ्ट होत नाही किंवा थोडासा ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत ना याला फिरवत राहायचं आहे. तर बघू शकता आपला कांदा ना सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकून घेतलेला आहे लसूण आणि अद्रकचा पेस्ट. तर ह्यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रक हे तेलामध्ये छान असं फ्राय झालं पाहिजे, त्याची स्मेल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याला फिरवत राहायचं आहे. नंतर याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर बघा, कोथिंबीर फोडणीमध्ये टाकल्याने खूप भारी भाजी होते, कोणतीही असू द्या. तर टोमॅटो मी मीडियम आकाराचं घेतलेलं आहे आणि छान असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तर यालासुद्धा ना सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. नंतरच याच्यामध्ये आपल्याला जे काय टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे लाल तिखट. लाल तिखट हे चवीनुसार तुम्ही टाकून घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आमचं तिखट हे थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे मी इथे जास्त तिखट वापरलेलं आहे. आणि हळद टाकून घेतलेली आहे 1 छोटा चम्मच. नंतर धनिया पावडर टाकून घ्यायचा आहे, 2 चम्मच धनिया पावडर टाकून घेतलेला आहे. आणि हा एव्हरेस्ट मीठ मसाला आहे, तर ह्याच्याने खूप भारी चव येते. आणि एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे आपल्याला, तो म्हणजे मॅगी मसाला. तर बघा, अगदी मी ना 2 चम्मच छोटे मॅगी मसाला टाकून घेतलेले आहे. एवढी भन्नाट ही भुर्जी होते ना फ्रेंड्स, तर तुम्हीसुद्धा नक्की हा एक सिक्रेट मसाला टाकून paneerbhurji करू शकता. आणि बघा, याला ना फिरवून घेत आहे मी, तर छान असं फिरवून घ्यायचं आहे. नंतर ना याच्यामध्ये मी टाकून घेत आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
तर मीठ टाकून घेतल्यानंतर फिरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं मी याच्यात पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मसाला आपला बुडाला लागायला नको. प्लेट झाकून घेऊया. अगदी 6 ते 7 मिनिटे कमी गॅसवरती ठेवायचं आहे. नंतर याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही शिमला मिरची आधीच टाकाल तर ती जास्तच सॉफ्ट होऊन जाईल, म्हणून मी याला ना मसाल्याला छान असं सॉफ्ट होऊ दिलेलं आहे. नंतर शिमला मिरची टाकलेली आहे. जर शिमला मिरची जास्तच अशी शिजली तर ते वेगळी लागते, मग थोडंसं कमी शिजू द्यायचं आहे. परत मी झाकून घेतली अगदी 1 ते 2 मिनिटे आणि परत मी प्लेट काढून घेतलेली आहे आणि याला परत फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही याला ना तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला रेडी झालेला आहे. कोणत्याही मसाल्याला तेल सुटल्याशिवाय त्याच्यात जे काय टाकायचं आहे ते टाकायचं नाही, कारण की मग टेस्ट थोडी बयकते. तर बघा इथे मी भुर्जी टाकून घेतलेली आहे आणि यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मस्तपैकी. बघा किती छान दिसत आहे फ्रेंड्स. जर तुम्ही ना अंडा भुर्जी नसाल खात तर तुम्ही ही paneerbhurji नक्की खाऊ शकता. त्याच्यामध्ये बघा मी मॅगी मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे एवढी भारी टेस्टी होते ना फ्रेंड्स ही भुर्जी. तर बघा आपल्या भुर्जीला ना इथे मी फिरवून घेतलेला आहे आणि खूप छान असा स्मेल येत आहे. तर फ्रेंड्स मला एक सांगायचं आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तसेच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन्स येईल माझ्या व्हिडिओजचे तुम्हाला सर्वात आधी. तर बघा परत मी ना कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे वरतून, जेणेकरून छान अशी कोथिंबीर आणि टेस्ट येईल. तर बघा ही छान अशी मस्त मऊ लुसलुशीत एकदम भारी ही भुर्जी ना पोळीसोबत खूप छान लागते. तर मी परत परत सांगेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा इथे मी झाकून घेतलेलं आहे, आपली ही भुर्जी रेडी झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, तेल किती छान सुटलेलं आहे आणि खूप छान झाली फ्रेंड्स. तर नक्की ट्राय करून बघा आणि नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल एकदा चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे, जे की कोणालाही करता येईल. अगदी घरच्या मसाल्यामध्ये घरी जे साहित्य असते ते कमी तेलामधील कमी मसाल्यामधील आपल्या रेसिपीज असतात आणि झटपट तयार होणाऱ्या एकदम टेस्टी अशा असतात. तर नक्की चेक करा माझं चॅनल एकदा. तर आपली इथे ही paneerbhurji रेडी झालेली आहे.
खूप भारी दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप छान झाली होती. तर फ्रेंड्स, परत परत म्हणते मी, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका की माझ्या रेसिपीज कशा असतात आणि कशा नाही. त्याच्यासाठी तुम्ही ट्राय करून बघत जा माझ्या रेसिपीज, म्हणजे तुम्हाला कळेलच की माझ्या रेसिपीज कशा असतात. तर व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद करते. तर भेटते मी तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.